नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही गव्हर्नमेंट जॉबच्या शोधात असाल तर रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डकडून एक चांगली सुवर्ण संधी आलेली आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डकडून म्हणजेच RRB कडून जाहीर झालेली आहे. 6180 पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, 6180 जागा रेल्वेकडून आलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया पूर्णपणे मराठी भाषेमध्ये आणि अगदी सोप्या भाषेमध्ये. चला तर मग सुरू करूया. अर्ज करण्याची प्रक्रिया जून 2025 पासून सुरू झालेली आहे आणि जुलै 2025 ही शेवटची तारीख आहे.
28. 28.
म्हणजेच अजून तुमच्याकडे एक महिना आहे. वयोमर्यादा काय? ग्रेड 1 साठी वय 18 ते 33 वर्ष, ग्रेड 3 साठी वय 18 ते 30 वर्ष. SC, ST, OBC, माजी सैनिक आणि PWBD यांना वयात सवलत सरकारच्या नियमानुसार दिली जाणार आहे. पगार आणि फायदे. आता सगळ्यांना प्रश्न असा पडतो, पगार तरी किती? टेक्निशियन ग्रेड 1 साठी पगार आहे 29,200 आणि टेक्निशियन ग्रेड 3 साठी पगार आहे 19,900. हो, सुरुवातीला पगार थोडा कमी वाटेल, पण सरकारी नोकरीमध्ये पुढे प्रमोशन आणि स्थैर्य नक्कीच मिळते. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, अर्ज कसा करायचा? RRBच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. तिथे अप्लाय नावच्या बटनावरती क्लिक करा. जर आधी अकाउंट नसेल तर क्रिएट अन अकाउंट वर क्लिक करा. नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, ईमेल, आधार अशा सर्व डिटेल्स भरून घ्या. OTP verify करा, फॉर्म पूर्ण करा. एखादा अर्ज झाला की तुमचं सरकारी नोकरीकडे एक पाऊल जवळ गेलं. ही संधी चुकवू नका. तुम्ही का नाही सरकारी कर्मचारी होऊ शकत? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करा, मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन. धन्यवाद. All the best.